नमस्कार मंडळी, पहिल्यांदा मुस्लिम बंधू आणि भगिनींना माझ्याकडून ईद या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी इथे गुलगुले बनवलेले आहेत. तर खूप दिवसांपासून खायची इच्छा होती आणि हे खाल्ल्यानंतर मला लहानपणीचे दिवस आठवले की ज्या दिवशी ईद आहे त्या दिवशी मैत्रिणीच्या घरी जाऊन गुलगुले खायला मिळायचे. चला तर म्हटलं आपणही ही रेसिपी आज ट्राय करूया. एक वाटी गूळ घेतला, त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं आणि हा गूळ छान विरघळून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत किमान 10 मिनिटाचा वेळ लागतो आणि गूळ जर जास्त बारीक चिरलेला असेल तर 5 मिनिटातही होऊ शकतं. आणि एक वाटी गुळाला त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. आता इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतल्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. आता गोड पदार्थ म्हटलं की मीठ घातल्याने त्याची टेस्ट अजून वाढते. आणि छोटा अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे आपल्याला. आता भरपूर वेळा काय होतं, गुळामध्ये कचरा असतो, तर हे पाणी शक्यतो गाळून घालायचं. मी ते गाळून पाणी घालतीये, म्हणजे चाळणीवरती जो गुळातला कचरा असेल तो चाळणीवरतीच राहून जातो. आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, पहिल्यांदा थोडं घालायचं, नंतर परत थोडं घालायचं. आणि आपल्याला हे पूर्ण पाणी तर लागणारच आहे, पण तरी पण एकत्र घालायचं नाही आहे हे पाणी. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार आहे. छान असं याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण हलकं हलकं होतं. आता याला आपण अर्ध्या तासासाठी रेस्ट देणार आहोत. तर आता इथे हे मिश्रण मी अर्ध्या तासासाठी रेस्ट करून घेतलेलं आहे. आता पाहू शकता इथे आपल्याला काय करायचं आहे, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी जसं आपण उडदाचे वडे करताना जेव्हा पीठ फेटून घेतो ना, अगदी तसं याला छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हे छान हलकं होतं पीठ आणि गुलगुलेही मस्त हलके जाळीदार होतात. आता याला अशा पद्धतीने फेटून घेतलं आहे. फेटून होईपर्यंत मी काय केलं होतं, तेल तापत ठेवलेलं होतं. तेल छान असं कडक होऊ द्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. आता पाण्याचा हात घ्यायचा आणि गुलगुले यात छोटा तुकडा टाकून पाहते मी अगोदर तेल तापलं आहे का, तर पाहू शकता इथे अलगदपणे तो आपण टाकलेलं मिश्रण ते वरती आलं आहे, म्हणजे छान असं तेल इथे तापलेलं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी इथे कमी करून घेतली आहे. आता अशा पद्धतीने एक एकच सोडायचं आहे, एकदम आपण दोन हे सोडू शकत नाही, हाताला चिटकतं. तर पाण्याच्या साहाय्याने असे एक एक गुलगुले सोडून घ्यायचे. खूप खूप छान फुगतात हे, पाहू शकता तुम्ही, लगेच दिसतंय किती छान असे वरती आले आणि मस्त असे जाळीदार होतात. आणि म्हणजे त्याचा आकार तर खूपच छान झाला आहे, अगदी टम्म असे फुगले ते. तर याला एकसारखा कलर येऊ द्यायचा आणि हे व्यवस्थित असे काढून घ्यायचे. एकसारखा सगळीकडनं ब्राऊन कलर आला पाहिजे. जर गॅसची फ्लेम म्हणजे तेल जर जास्त तापलं असेल तर गॅस बंद करा, थोडंसं तेल थंड होऊ द्या आणि परत गॅसची फ्लेम लो करून घ्या.
अशा पद्धतीने इथे गुलगुले आपल्या इथे एक म्हणजे ट्रायल बेस जो म्हणतात तो तयार झालेला आहे. आता इथे आपण मोठा घाणा टाकणार आहोत. आता इथे मी हे काढून घेतले आणि पुन्हा एकदा पाण्याचा हात घेतला आणि एक एक गुलगुले अशा पद्धतीने सोडून घेतले. तर तुम्ही गुलगुले कधी घरी ट्राय केले की तुम्ही पण मैत्रिणीच्या इथेच खायला जायचात, मलाही कमेंटमध्ये नक्की सांगायचं. आणि मला यासोबत शिरखुर्मा जो असतो तो पण खूप आवडतो. तर नक्की ट्राय करा, खूप छान होतात आणि खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आपल्या इथं दुसरे घाणा पण इथे रेडी होत आलेला आहे. सगळ्याला एकसारखा कलर येऊ द्यायचा. मस्त असा याला कलर आला की आपण यालाही काढून घेणार आहोत आणि सर्व करणार आहोत. तर हे असे इथे अशा पद्धतीने हे गुलगुले पण आपले इथे रेडी झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम एकसारखा कलर आलेला आहे याला. चला तर आपण याला आता काढून घेऊयात. याला असं काहीच नाही की गोल वगैरे शेप पाहिजे. जेव्हा आपण सोडतो तो जो शेप धारण करतो तोच त्याचा शेप असतो. आता इथे मस्त गुलगुले तयार झालेले आणि मस्त सर्व केलेले आहे मी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट.